जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. आज अठरा जून दोन हजार पंचवीस. आज आमच्या मामीचा वाढदिवस आहे. मामी म्हणजे मी लहान असल्यापासून ज्या मामीने मला तिच्या पोटच्या मुलासारखं जपलं, माझ्यावर माया केली, प्रेम केलं, अशा माझ्या मामीचा आज वाढदिवस आहे. माझी मामी म्हणजे श्रीमती - इंदुमती कृष्णा म्हात्रे, राहणार घणसोली. हिचा आज वाढदिवस आहे आणि मी मामीला मनापासून हार्दिक शुभेच्छा देत आहे. Happy birthday मामी.
त्या त्यांच्या मनामध्ये आहे, म्हणून तुमच्या ज्येष्ठपणाचा मला खऱ्या अर्थानं अभिमान आहे. आजचा हा कार्यक्रम आमच्या सान्निध्यात आला. Nana Gadkari तुमचा भाचा आहे, पण आमच्या मैफिलीतील पाठीचा कणा. चार पाच दिवसा अगोदरच संपर्क झाला की आपल्याला अशा अशा ठिकाणी जायचं आहे. वंदनाताईनं सांगितलंय एकटाच ये, एकटाच ये, आमची टीमच येईल. आणि मोहनजी फुंडेकर, मी जयदास ठाकूर, मी त्यांचा खऱ्या अर्थानं पुतण्या आहे. माझे बाबाही बामणडोंगरीचे, दामोदर ठाकूर. आईला माहिती आहे, चार महिन्यापूर्वी ऑफ झाले आणि बाप गेल्यानंतर काय असतं हे सांगायला नको. म्हणून खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमात आम्हाला येण्याचं भाग्य लाभलं हे फक्त आणि फक्त नानाजी गडकरी यांच्यामुळं. आणि खऱ्या अर्थानं खूप सुंदर या वातावरणाला साजेसं सगळ्या मुली क्वालिफाईड, क्वालिफिकेशन आणि टॅलेंटेड मध्ये भरलेल्या आहात. कुली कन्यापुत्र होती सात्विक, त्याचा हरिक वाटे देवा. खऱ्या अर्थानं खरंच. आणि दिनेश दादा तर काय ऐसा पुत्र व्हावा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी लागावा झेंडा, हे प्रत्येक आई बाबाला वाटत असतं. आणि खरंच आज त्या मुलींचे हे डोले खऱ्या अर्थानं पाणावलेत. दिनेश दादा ही आनंद अश्रुत झालेला आहे. आईसारखं सर्वस्व आमच्या जवळ आहे. ज्यांचा सन्मान झाला, ज्यांच्या काळ खांद्यावरती मायेची शाल पडली, पुष्पगुच्छामध्ये असणारी प्रेमाची गुलाबाची फुलं असतात, प्रतीक आहेत, पण ज्यांच्या हातामध्ये गुलाबाची फुलं नसतायत पण त्यांच्याकडे शब्दशः सुमने उधळली. म्हणून म्हात्रे परिवाराच्या वतीनं म्हणावंसं वाटतं की मना मनाच्या गाभाऱ्यात मूर्ती तुमची बसली, मना मनाच्या गाभाऱ्यात मूर्ती तुमची बसली आणि तुमचं स्वागत करायला म्हात्रे परिवाराची सगळी नगरी सजली, सगळी नगरी सजली. स्वागताचा सोहळा आम्ही हा वाहिला, स्वागताचा सोहळा आम्ही हा वाहिला. आजचा दिवस आमच्या आपल्या आलेल्या पाहुण्यांसाठीच राहिला, आलेल्या पाहुण्यांसाठीच राहिला. खऱ्या अर्थानं महेंद्र शेठ तुकाराम घरत, यमुनाबाई संस्था, आणि त्याच खऱ्या अर्थानं यमुनाबाई आणि तुकाराम शेठ यांचं लेकरू आज या मैफिलीत पाहायला मिळतं. श्रीकांत दादा सन्मान घेतला, आपला सन्मान आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. आणि खऱ्याच त्या माऊलीला अगदीच काखेमध्ये घेतलं. भाचा परिवार, मामा परिवार, आत्या परिवार, कोणाची ताई बहीण, अशा सगळ्या नात्यांना खऱ्या अर्थानं पुरतं केलं, प्रेम दिलं. म्हणून हा हा दिवस तुमच्या आयुष्यामध्ये आई आलाय. सत्तर वर्ष येणं आताच्या कलियुगात कठीण झालंय. पन्नास चाळीस रोज एक मोबाईलला स्टेटस आहे, काहीतरी घटना घडत आहे. आज ते झालं, अटॅक आला. परवा परवा देखील आमच्या नानाजी गडकरी यांच्या कालच आमची सुवर्णा काकीचे सखे मामा एक्सपायर झाले, अटॅक. परवा परवा फिरून आले कुठून तर एन्जॉय आणि लगेचच. म्हणून काय कसं जगावं माणसानं या आयुष्यात. कोण दिवस येईल कैसा, नाही क्षणाचा भरवसा, जैसे गळा लागला मासा तैसा जीव तलमले. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या मंडळी. आज आईचा वाढदिवस होताना बघायला मिळतोय. प्रत्येक मुलानं काहीतरी शिकायला हवं. सासू आई, आपली आई सासू, अशा पद्धतीने त्यांचा वाढदिवस झालेला किती आनंद घरामध्ये आहे आज. आणि खरंच आजचा हा वाढदिवस झालेला आहे आनंदमय वातावरणात संपन्न. चांद में नूर है, चांद में नूर है, लेकिन आज की महफिल में हमारी इंदुमती माऊली भी कोहिनूर है. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया त्या माऊलीसाठी.
वाढदिवस सर्वांच्या आयुष्यात दरवर्षी येणारा खास महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस. ईश्वराने बहाल केलेली एक सुंदर पहाट, सुंदर दिवस. एका एका दिवसाने वर्षाने आयुष्य हे वाढत जातं असं म्हणतात. किती जगावं यापेक्षा मिळालेलं आयुष्य कसं जगावं हे ज्याला कळालं त्याने आयुष्य कमावलं. आणि मला वाटतं की आज हेच आयुष्य कमावलं आहे आजच्या आपल्या उत्सव मूर्ती श्री इंदुबाई कृष्णा म्हात्रे. औक्षणाला खूप महत्त्व देतो. आपल्या हिंदू धर्मात आपण दीप विजवत नाही तर प्रज्वलित करतो आणि हीच परंपरा आपण पुढे कायम ठेवायची आहे आणि त्यासाठी सत्तर दीपांनी त्यांचं औक्षण होत आहे.
दिव्य दिव्य दीपत्कार, काणी कुंडल मोठी हार, दिव्याला पाहून करावा नमस्कार, दिवा जलो देवापाशी आणि उजेड पडो सर्वांपाशी. इतका आनंद आज घरामध्ये झालाय आणि या आनंदाच्या पर्वकालात आजचा हा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होतोय, औक्षण केलं जातोय आजच्या या माऊलीला.
तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है।
नीलम ताई आज सुनबाई म्हणून नाही तर एक लेक मला मिळाली याच खऱ्या अनुषंगाने.
सारी सारी रात मेरी निंदिया अपनी निंदिया
प्रियांश बसलेला आहे आजीच्या मांडीवरती, थोरवी मागे बघतोय, मला नाही बोलवले आजीने. नीलम ताई हॅपी आहात, तुम्हाला अशी भाग्यशाली सासू मिळाली हो. खऱ्या अर्थानं सासू नाही तर पाचवी मुलगीच आहे. खऱ्या अर्थानं आज प्रेम आहे. आई तुम्ही खूप भारी आहात, मस्तपैकी. आईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आनंदी वातावरणात, पावसाच्या सरी, भक्तिमय वातावरण आणि नानाजी गडकरी यांच्या व्हिडिओच्या कॅमेऱ्यामधून या क्षणचित्र टिपले जातील. कार्यक्रमाच्या आठवणी, प्रेम, आपुलकी, स्नेह, माणुसकी, जावई परिवार, संजयजी, महेश. अच्छा,
Happy birthday, happy birthday to you.
बीटवर टाळी वाजवा, बीटवर टाळी वा. सगळे जावई परिवार, महेंद्र दादा यावरती, संजय दादा, सगळ्या जावई परिवाराला विनंती आहे मंचावरती या. संजयजी, प्रशांत दादा, महेंद्र दादा,
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to
जावई परिवार. पोटातील अनामिका, ही अनामिका खूप महत्वाची असते, प्रेमाचं प्रतीक. आणि इंदू कृष्णा ज्या अंगठीवरती लिहिलेलं आहे बघा, आई बाबांचं दोघांचंही स्वप्न, तिच्या बाजूला बाबा बसलेलेच आहेत, हा विश्वास सर्वांमध्ये आहे. आणि म्हणून तिला आणलेला हा गिफ्ट. सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला, नाम आठविता रूपी प्रगटपय झाला सोन्यासारखा.
आईंच्या हस्ते
रूम मध्ये असताना चर्चात्मक एकदा जोरदार टाळ्या वाजवू या संपूर्ण या ज्येष्ठ नागरिक संस्थेसाठी. सुंदर असं घडविल्या जातात. युवा नेतृत्व, युवा उद्योजक राजेंद्रजी म्हात्रे बामणडोंगरी यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलंही स्वागत.
एक चूक सुधारते.
जे पेरलं ते उगवलेलं आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाल गोमटी, हे सगळे फळं आहेत ना वंदनाताई, ज्योत्स्नाताई, रीनाताई, लीनाताई. कारण हे बोलणं साधं नाहीये. आईबद्दल बोलताना आईचे डोले पाणावले, पण आज तुमच्या मुलं नातवाचं उदयमुख आयुष्य बघायला मिळतोय, हे सर्वश्रेष्ठ आहे. आई खरंच तू भाग्यवंत आहेत. म्हणून शिर्डीला जातात पायी, राखी बांधायला बहीण लागतो ती ताई, आणि जगात सर्वश्रेष्ठ कोणी असेल तर ती फक्त आणि फक्त आई. ती बऱ्याच वेळेला पुकार दिला होता, पण ट्रॅफिक जाम किंवा काही कारणास्तव यायला लगेचच जमलं नाही. परंतु आपल्या खऱ्या अर्थानं सासूबाईंना आई आहे शुभेच्छा देण्याकरिता त्यांचंही आम्ही सहर्ष स्वागत व्यक्त करतोय आजच्या कार्यक्रमातून. आपण आलात, आम्ही आनंदी झालो. जेवल्याशिवाय कोणीही प्रस्थान करू नका. ओवाळले ते भाऊ राया, वेड्या बहिणीची ही वेडी माया, असंच तुमचं नातं द्विगुणित व्हावं हीच आई जगदंबेला प्रार्थना केली जातोय. आणि विपुल आणि मिनल,
म्हणजे आमच्या वर्गातली पहिला इंदुबाई खरोखरच, आणि आम्हाला आनंद होतोय का ती तिचा आता वाढदिवस तिच्या मुली आणि मुलगा यांनी चा-, चांगल्या प्रकारे साजरा केला, त्याबद्दल धन्यवाद. आणि तिने आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना हे गिफ्ट दिलं त्याबद्दल तिचे असंच, अ, आ-, अनेक धन्यवाद. आणि आ-, तिला शतायुष्य लाभो ही आम-, परमेश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. आधी संसार सुफळ झाला गे माये, देखील विठोबाचे पाय, त्याप्रमाणे आज या इंदुबाईचा संसार सुफल झालेला आहे. की जीवनामध्ये माणूस तो आला तो मरणार एक दिवशी, परंतु कसा जगला कसा हे केला त्याला महत्व आहे. म्हणून हा आयु-, आयुष्यामध्ये इंदुबाईचा वाढदिवस म-, मरेपर्यंत सर्वांच्या लक्षात राहील. धन्यवाद. दोन.
वा वा वा, दादांनी काय सांगितलं? बाय. काय म्हटले ते? बाय. दादा हा शब्द तर गेला मोबाईलनं वाटोला लावला. हल्ली बहिणीच भावासला मेसेज करते मोबाईलवर, गुड मॉर्निंग ब्रू. ती बहिणीच तिकडनं गुड मॉर्निंग सिस आणि ब्रू. अरे बाय आली, ताई आली, किती आनंदाचा शब्द आहे हो. आणि दादांनी बरोबर सांगितलं की आज हे संसार सुफल झाला गे माय, देखील विठोबाचे पाय. आणि विठोबाचे पाय म्हणजे काय, हा सर्व माणुसकीचा झराच आहे. खरंच खूप सुंदर वातावरण आणि लाडका भाचा आणि लाडकी मामी हे अनोखं नातं आहे.
Nanaji Gadkari नेहमी मला सांगतात की आमचा मामा लय भारी होता. दहा बारा वर्षापूर्वी देवानं घात केला, देवाज्ञा झाली आणि ज्याचं होतं त्यांनी नेलं, त्यात तुझं काय गेलं. अशा पद्धतीनं आज खऱ्या अर्थानं कृष्णा मामांना ही अभिवादन करताना नानाजी गडकरी यांचे डोले मगाशी पाणावले होते. पण लाडकी मामी नितांत प्रेम आहे हे व्यक्तिमत्वाचं नानाजी गडकरी यांच्या वतीनं दिला जाईल प्रेमाचा गुच्छ. त्यामध्ये आहेत गुलाबाची फुलं आणि सोबत असेल सप्रेम भेट चंदन साडी. अगदीच प्रेमाची आणि आपुलकाची असलेलं हे नातं चोखंदर आहे. नानाजी गडकरी परिवाराच्या वतीनं खऱ्या अर्थानं सख्या मामीला दिला जातो ह्या आपुलकीचा प्रेम नातं संबंध टिकविण्याकरिता. खूप खूप उदंड आयुष्य लाभू दे मामीला, हीच शुभेच्छा. झाला आनंद मनाला आज शुभ दिनाला माझ्या मामीला वाढदिवसाच्या खूप खूप संगीतमय भक्तिमय शुभेच्छा शुभेच्छा. पाहायला मिळतोय विपुल आणि मीनल आजीला गोंजारताना पाहायला मिळतात. आमची थोरवी प्रियांश, घरातील नावाचं आणि आजीचं खूप प्रेम असतं हो. आजीच्या मांडीवरती नातीनं किंवा नातवानं शी सू केली ना की स्वर्गाचे सुख मिळतात असं म्हणतात आणि तेच प्रेम या ठिकाणी आज पाहायला मिळत आहे. आजच्या कार्यक्रमातून नानाजी गडकरी भरपूर लोक आलेली आहेत.
इकडे इकडे इथे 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 बघा पहिला. हा बस.
आईचा हा वाढदिवस सर्व मुलींनी आणि मुलांना संकल्प केला होता तो पूर्णत्वास या परिवाराच्याही शुभेच्छा आईसाठी गोड गोड आलेल्या आहेत. खूप खूप धन्यवाद सर्व परिवार, जावई जी वेखंडे आणि लीनाजी वेखंडे.
इकडे इथे बघा आई.
सागर दिला तिने जीवनाला आकार, आई वडील.
मामी हॅपी बर्थडे, मामी हॅपी बर्थडे, मामी जीवो हजारों साल, सौ साल जीवो, फिर हमको हमको बुलाओ गाना गाने के लिए.
फिर आएंगे.
ये दिसते का?